ची कथा. एकादशीचे व्रत करणारा अंबरीश ब्राह्मण सर्वकाळ हरिचिंतनात मग्न असे. तो अतिथींची पूजा करायचा. त्याची व्रतनिष्ठा सर्वश्रुत होती. एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास त्याला आधी भोजन देऊन मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते. असो, दुर्वासांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरविले. त्याच्या व्रताचा भंग करण्याच्या उद्देशाने ते द्वादशीला मुद्दाम त्यांच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशी तिथी घटकाभरच होती. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्नग्रहण करणे क्रमप्राप्त होते. म्हणून दुर्वासांना पाहताच त्यांना मोठा प्रश्न पडला. ते नेमक्या वेळी आलेले होते. तरीही अंबरीशाने त्यांचे स्वागत केले. त्यांची पूजा केली. जेवणापूर्वी दुर्वास ऋषी स्नान आणि देवदर्शनादी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. त्यावेळी अंबरीशाने आपली अडचण सांगून त्यांना लवकर येण्याची प्रार्थना केली. पण ते लवकर आलेच नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्याने नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. दुर्वासांसाठी पंचपक्वान्नाचे भोजन तयार करून तो त्यांची वाट पाहू लागला. त्यांचे आगमन झाले. अंबरीशाकडे पाहून ते म्हणाले, काय रे दुरात्म्या, अतिथीला न घेताच भोजन केलेस? थांब, तुला शापच देतो. अंबरीश घाबरला. काकुळतेने विष्णूचा धावा करू लागला. संतप्त दुर्वासांच्या मुखातून शापवाणी निघाली, माझ्या आधी भोजन करून तू माझा जो अपमान केला आहेस त्याबद्दल तुला सर्व योनीत जन्म घ्यावे लागतील. ते ऐकून अंबरीशाच्या डोळ्यात पाणी आले. तेव्हा निजभक्ताचा कैवार घेण्यासाठी वैकुंठनाथ श्री विष्णू तेथे प्रगट झाला. तो दुर्वासांना म्हणाला, ऋषिवर्य, तुम्ही अंबरीशाला शाप दिलात तरी मी त्याचे रक्षण करणार आहे. त्याचा शाप मी भोगीन. दुर्वास हे ईश्वराचा अवतार, महाज्ञानी, क्रोधाने उपकार करणारे. त्यांनी विचार केला, भूलोकी युगे युगे तपश्चर्या केली तरीही हरिचरण दिसत नाही. या शापाच्या निमित्ताने तो लक्ष्मीसहित अवतार घेईल, दुर्जनांना शासन करून भक्तांचा उद्धार करील. ते विष्णूला म्हणाले, हे श्रीहरी, तू विश्वात्मा आहेस. परोपकारासाठी शाप भोगताना तू विविध स्थानी व विविध योनीत असे एकूण 10 अवतार घे.